अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद अकोलाच्या वतीने पन्नास वृक्षाचे वृक्षारोपण एम I D C परिसरात करण्यात आले. या कार्यक्रमाला उपस्थित विदर्भ विभागीय अध्यक्ष मायाताई इरतकर यांनी एम I D C परिसरातील वृक्षप्रेमी आदित्य ग्रुप शिवनी, राहुल खंडारे व मित्रमंडळी यांना पन्नास वृक्ष प्रदान केले. राहुल खंडारे यांनी व त्यांच्या सर्व ग्रुपने ही झाडे जगवण्याची, त्यांचे संरक्षण करण्याची व मोठे करण्याची जबाबदारी स्वीकारली आहे. याप्रसंगी सौ मायाताई इरतकर यांनी आपले विचार मांडताना म्हणाल्या की, फक्त झाडे लावून फोटो सेशन करण्यात येते, पण तसे न करता त्यांना जबाबदारीने जगवणे व मोठे करणे हे महत्त्वाचे आहे. म्हणून मी या ग्रुपला समता परिषदेच्या वतीने पन्नास रोपटे प्रदान केले आहे. यांनी ही रोपटे मोठ्या करण्याची, जगवण्याची व त्याचे वृक्ष करण्याची जबाबदारी स्वीकारली आहे. आपण सर्वांनी या ग्रुपला सहकार्य करावे व पर्यावरणाचे संरक्षण संवर्धन करावे, असे त्या म्हणाल्या. या कार्यक्रमाला प्रकाश बागडे, सत्यशीला बागडे, विनोद वाघमारे, अमोल वाघमारे, सागर इंगळे, किशोर गवई, किरणताई खंडारे, धम्मपाल काशिदे, रवींद्र इंगळे, भीमा सिरसाट, सौ बेबीताई धुरंधर, सौ गंगाबाई खंडारे इत्यादी मान्यवर उपस्थित होते.